खरे आपले शेतकरी नेते रुपेश दादा ढवण यांच्या पाठीमागं सर्वांनी कायमचं राहावं अशी मी तमाम कष्टकरी शेतकऱ्यांच्या बंधू भगिनींच्या चरणी विनंती करीत आहे. रुपेश दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रुपेश दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद.
लहान आहे पण मी तळागाळात काम करत आहे. तळागाळातील लोकांची, समाजाची कामं आणि लोकांची मनस्थिती आणि याच्यावरती माझा अभ्यास थोडाफार तरी आहे. आमच्याकडून जरी भविष्यात तुमच्या आमच्याबद्दल, आमच्या परिसराबद्दल तुम्हाला कधी प्रेम किंवा अंतर झालं असेल, त्याबद्दल समस्त या परिसराच्या वतीने तुमची दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही आमच्या शेतकऱ्यासाठी ह्या प्रश्नासाठी काम केलं. आपल्या एकही रस्ता रोकोला 5,000 7,000च्या आत कधी लोक नव्हती, पण या पुढच्या काळामध्ये सचिन भाऊ असेल, राहुल पाटील असेल, दत्तानाना असेल, सर असतील, या सगळे विकास भाऊ पवार असतील, या सगळ्याच्या माऊली असतील, पंकज दादा असेल, या सगळ्यांच्या बोबडा मार्गदर्शनाखाली या परिसरामध्ये दादा तुम्ही जर आमच्या शेतकऱ्यांसाठी यावरती काही काम तर तुम्ही जरूर करणार आहे. हे निघोज आणि परिसर तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचणार, मी स्वतः तुम्हाला घेऊन नाचणार. तुमचं यांचं स्वागत करा. सगळे एवे दावे राजकारण बाजूला ठेवून शेतकऱ्यांसाठी आज त्यांनी विचार न करता या ठिकाणी आले. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये कोणतीही कुटुंब न ठेवता जो आपल्या वाईट काळात आपल्यासाठी, त्याच्यासाठी या पुढच्या काळात आपण काम करणार मित्र. कारण आज माझा जन्ममरणाचा प्रश्न, आज 9 दिवस दादा मी अन्न नाही खाल्लं, 6-6.5 किलो माझं वजन कमी झालं. प्रत्येक वेळी 2-3 वेळा रस्ते रोको केले, गाव बंद ठेवलं, सगळ्यांनी पाठिंबा दिला. पण या त्रासामध्ये आमची विचारपूस करण्यासाठी आमचे वडील म्हणून किंवा मोठे बंधू म्हणून आमच्या इथे तुम्ही आलात, तुमचे ऋण या पुढच्या काळामध्ये सचिन भाऊ या साक्षीने सांगतो, काही आंदोलनं केली, काही उपोषणं केले, सगळ्यांना भेटलो, पर सगळ्यांचे तापे अडवले, पण विखे कुटुंबावर कधी टीका केली? विखे नाही, कुठल्याच कुटुंबावर कधी टीका केली नाही. आपली तेवढी पात्रता नाही. काम करत असताना आपल्याला लीड भेटल, आपल्याला मोठं म्हणतील, म्हणून त्या ठिकाणी आपल्या अहो आता महेंद्र आणि मी हॉस्पिटलला गेलतो विखे पाटलांच्या 5-6 महिन्यापूर्वी, त्यांचा एक पाहुणा होता. तो म्हटला, रुपये दादा काय परिस्थिती बघा ना. मी म्हटलं बाबा आता काय बोलू का नको बोलू, इतकं पुण्याचं काम त्या ठिकाणी आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील साहेबांपासून तुमचं कुटुंब, त्यांच्या पूर्वीपासून एक पिढीपासून तुमचं कुटुंब या ठिकाणी काम करतंय. आपल्या जिल्ह्याला यांच्या आधारवडाची गरज आहे, आपल्या सगळ्यांना आधारवडाची गरज आहे. आता अधिक न बोलता मला माफ करा, पण अशी वेळ कधी तुमच्या पुढे मांडण्याची येणार नाही, कारण ही शेतकऱ्यांची लढाई आहे. पावसाचं आगमन झाले दादा, तुमचं माता मळगंगेच्या भूमीत, स्वामींच्या भूमीत स्वागत करतो. तुमचं प्रेम या शेतकऱ्यावर राहू द्या, झाल्या गेलेल्या चुका सोडून द्या. तुम्हाला सांगतो या ठिकाणी हे निघून पूर्णपणे तुमचा परिसर या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये उभा राहील. मी स्वतः शेतकऱ्यांच्या बाजूने सांगतो, दादांनी आपल्याला न्याय दिला ना, तर शेतकऱ्यांनो, कोणतीही कुचंबना न ठेवता मळगंगेची शपथ देतो तुम्हाला, या ठिकाणी दादांच्या पाठीमागं आणि दातेसरांच्या पाठीमागं सगळ्यांनी उभं राहायचं. एकदा टाळ्या वाजवा. आणि मला तुम्ही जी पाठिंबा दिला, ही लढाई यशस्वी करण्यासाठी लढा दिला, मी अविरतपणे कायम माझं वय वर्ष 31 आहे, सदैव तुमच्यासाठी माझा प्रपंच पाहून सुद्धा तुमच्यासाठी मी लढत राहील. तुमचं खूप खूप स्वागत. दादा, थोडासा वेळ झाला माझ्याकडून, पण मला माफ करा. धन्यवाद.
ज्यांच्या माननीय मुक्ता भरणे साहेब, प्रधानमंत्री माननीय रावल साहेब यांच्या पुढे आपण आपले प्रश्न मांडून त्याची सोडवणूक तिथं होऊ शकते. आणि येत्या 15 दिवसामध्ये गणपती संपल्यावर ही या उपोषणामध्ये सहभागी झालेले हे प्रमुख दोन युवक आणि त्यांच्याबरोबर असलेले 3 ते 4 या परिसरातले शेतकरी, आमदार, मी, पालकमंत्री आणि हे दोन्ही मंत्र्यांसोबत आपण मंत्रालयामध्ये मीटिंग लावून या सगळ्या प्रश्नाची ऐकूनच करून याच्या सोडवणुकीसाठी आपण पुढचं पाऊल उचलणार आहोत. आणि या सगळ्या दिलेल्या आश्वासनावर दोन्ही युवकांनी आमच्या इथं आलेल्या विनंतीला मान देत उपोषण सोडायचा निर्णय घेतला. आणि मी आपल्याला सगळ्यांना आवर्जून सांगतो की यामध्ये माझा कुठला राजकीय स्वार्थ नाही, या युवकांचा कुठला राजकीय स्वार्थ नाही, किंवा या गावातले जेवढे वारकरी संप्रदायाचे आज या ठिकाणी आपले बांधव या आंदोलनामध्ये सहभागी झाले इथला कोणाचा स्वार्थ नाही. सगळ्यांचा उद्देश शेतकऱ्यांना न्याय देण्याचा आहे, राजकीय लोकांचा उद्देश शेतकऱ्यांना न्याय देण्याचा आहे. आम्ही आमचा प्रामाणिक प्रयत्न, नैतिक प्रयत्न हा शेवटच्या श्वासापर्यंत शेतकऱ्यांसाठी करत राहू. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की आम्ही जर कुठं हुकलो तर रुपेश आणि महेंद्र सारखे युवक आम्हाला परत त्या गोष्टीची आठवण करून देण्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची जाण देखील आम्हाला आहे. तर पुन्हा एकदा आपण सर्वजण ज्या ज्या लोकांनी या दोन्ही युवकांना समर्थन दिलं अशा सर्व तमाम निघोज परिसरातल्या ग्रामस्थांचे, युवकांचे, माता भगिनींचे, भजनी मंडळाचे सर्वांचे मी जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या दोघांनाही जो या मागच्या 9 दिवसामध्ये त्रास सहन करावा लागला त्याबद्दल मी प्रशासनाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज आपण या आश्वासनावर येत्या 15 दिवसामध्ये आपलं म्हणणं आपण मंत्रालयामध्ये महायुतीच्या या विविध मंत्र्यांसमोर बैठक लावून मांडण्याची आपण संधी देऊन या बैठकी माध्यमातून आपण तोडगा काढण्याचा प्रयत्न करू या विश्वासाने आपण आजचा आपलं हे उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतल्याबद्दल मी देखील आपण जो मनाचा मोठेपणा दाखवला त्याबद्दल ही आमची जबाबदारी आहे की आमच्या शब्दावर जर उपोषण मागे होत असेल तर त्या शब्दाचा अवमान होऊ नये ही खात्री विखे पाटील परिवार शेवटच्या श्वासापर्यंत घेईल आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचा 100% आपण प्रयत्न करू. पुनश्च एकदा आपण सर्वजण या आंदोलनामध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपले सगळ्यांचे देखील मी आभार मानतो. आपल्याला झालेल्या त्रासाबद्दल प्रशासनाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
दादा, तुम्ही पण इकडे या. दादानी सुद्धा मला दोन तीन वेळा भेटून मला म्हटले, तुझे दादांकडे सकाळी या लढाईमध्ये दादांपर्यंत निरोप दिला. दादा, तुमचा आभार. कापसे सर, धन्यवाद.
गेले 9 दिवस सुरू असलेलं अन्नत्याग उपोषण अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्यातील सुसंस्कृत राजकारणाचा वस्तुपाठ ज्यांनी दिला ते माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेबांच्या शुभ हस्ते रुपेश दादाचं हे उपोषण सुटलेलं आहे. या उपोषणाच्या निमित्तानं आदरणीय माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब, आमदार काशीनाथ दाते सर, या ठिकाणी पारनेर तालुका भाजपा अध्यक्ष राहुल पाटील शिंदे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ दादा कोरडे, सरपंच सचिन पाटील.